नमस्कार, मी इंदिरा तेंडुलकर न्यूज अनकटमध्ये तुमचं स्वागत करते. आजचा दिवस खास आहे तुमच्या आणि आपल्या सर्वांसाठी. का ते तुम्हाला लगेचच कळेल. इतिहासाच्या पानांमध्ये आजचा दिवस काहीतरी अनोखं घडवणारा ठरलाय. तुमचं लक्ष वेधून घेणाऱ्या त्या खास क्षणांची उजळणी करत आपण या प्रवासाला सुरुवात करूया. तर चला जाणून घेऊया आजच्या दिनविशेषाची गोष्ट, जी तुमच्या दिवसाला एक नवी ऊर्जा, नवा उत्साह आणि एक सकारात्मक दिशा देईल. तयार आहात ना? मग चला सुरुवात करूया. आज जागतिक आलिंगन दिन आहे. हा दिवस प्रिय व्यक्तींसोबत जिव्हाळा व्यक्त करण्यासाठी आणि मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी महत्त्वपूर्ण मानला जातो. आज आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस देखील आहे. भाषिक आणि सांस्कृतिक विविधता जपण्याचा संदेश देणारा हा दिवस जागतिक स्तरावर मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, ज्यामुळे स्थानिक भाषांचे महत्त्व अधोरेखित होते. आता पाहूयात इतिहासातील महत्त्वाच्या घटना. आज सतराशे त्र्याण्णव साली फ्रान्सचे राजा लुई सोळावा यांना राजद्रोहाच्या आरोपावरून गिलोटीनद्वारे मृत्यूदंड देण्यात आला होता. हा फ्रेंच राज्यक्रांतीच्या उत्कर्षाचा एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. आज एकोणीसशे शहात्तर साली अर्जेंटिनाच्या कॉर्डोबा शहरात सामाजिक उठाव कॉर्डोबाझो सुरू झाला. कामगार आणि विद्यार्थ्यांनी लष्करी राजवटीविरोधात एकत्रितपणे आज आंदोलन केले होते.